नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी महत्त्वाच्या उपयुक्त तीस kitchen tips सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, ओव्याची पावडर ग्लासभर कोमट पाण्याबरोबर घेतल्याने झटपट वजन कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, दररोज गाजर, आवळा, बीटचा रस पिल्याने नजर तेज होते, तसेच त्वचेवरही निखार येतो. नंबर तीन, गुडघेदुखी, कंबरदुखी आयुष्यात कधीच होऊ नये यासाठी जेवणानंतर खसखस खावी. नंबर चार, झोपण्यापूर्वी पाणी प्यावे, त्यामुळे शरीरात हायड्रेशन राहतो. नंबर पाच, ज्या व्यक्तींना कमी ऐकू येते त्यांनी दुधामध्ये जिरे टाकून प्यावे, याने बहिरेपणावर मात होते. नंबर सहा, मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. दररोज एक संत्री खाल्ल्यास संधिवात नीट होतो. नंबर आठ, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर नऊ, एक चमचा कारल्याचा रस पिल्यामुळे शुगर हळूहळू कमी होते. नंबर दहा, चेहऱ्यावर नैसर्गिक चमक हवी असेल तर रोज झोपण्यापूर्वी गुलाबजल आणि ग्लिसरीन मिक्स करून लावणे. नंबर अकरा, आठवड्यातून दोन वेळा दह्यात बेसन टाकून चेहरा धुतल्यास टॅनिंग कमी होते व त्वचा मुलायम होते. नंबर बारा, जेवणानंतर सुंठ आणि सेंधव मीठ मिसळून चघळल्यास पचन सुधारते व ॲसिडिटी राहत नाही. नंबर तेरा, रोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात बसल्याने व्हिटॅमिन डी मिळते आणि हाडे मजबूत होतात. नंबर चौदा, रात्री झोपताना तळपायांना तूप लावल्याने मेंदूला आराम मिळतो व झोप चांगली लागते. नंबर पंधरा, आठवड्यातून एकदा तुळशी व लिंबाच्या पानांचा अर्क पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर सोळा, रोज सकाळी भिजवलेले चणे खाल्ल्याने रक्तशुद्धी होते. नंबर सतरा, डोळ्याच्या खालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी बटाट्याचा रस लावावा. नंबर अठरा, गॅस व अपचनासाठी आल्याचा काढा पिल्याने लगेच आराम मिळतो. नंबर एकोणावीस, त्वचेला नैसर्गिक मॉइश्चरायझर मिळण्यासाठी दुधामध्ये मध मिसळून लावावे. नंबर वीस, पिठाला मुंग्या लागू नये म्हणून त्यात दोन लवंगा टाकाव्यात. नंबर एकवीस, वरण किंवा आमटी पातळ झाल्यास त्यात पिठी साखर व पीठ मिसळावे.
नंबर बावीस, जेवणाच्या वेळी कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. नंबर तेवीस, काकडीमधील व्हिटॅमिन के आणि कॅल्शियममुळे काकडी खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. तसेच काकडीमधील फायबरमुळे पचन सुधारते. नंबर चोवीस, ज्यांना भूक लागत नाही त्यांनी सफरचंद भाजून त्याची साल काढून सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास भूक चांगली लागते. नंबर पंचवीस, नियमित डाळिंब खाल्ल्याने हृदय निरोगी राहण्यास मदत होते. नंबर सव्वीस, जर तुम्ही रोज कच्चा कांदा खाल्ला तर तुम्हाला कधीही कर्करोग होत नाही. नंबर सत्तावीस, ज्यांना पोटात गॅस होणे ही समस्या आहे त्यांनी मेथीचे दाणे खावे. नंबर अठ्ठावीस, जेवण झाल्यानंतर लगेच चहा पिऊ नये, त्यामुळे अन्न व्यवस्थित पचन होत नाही. नंबर एकोणतीस, कमी बोलणाऱ्या व्यक्तीचे मन खूप तीक्ष्ण असते. नंबर तीस, लहान मुलांना रोज एक केळी खायला द्या, त्यामुळे त्यांची हाडे मजबूत होतात. आशा करते ह्या टिप्स तुम्हाला फायद्याच्या ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.